KLE society संचलित अण्णप्पा काडादी प्रशालेत थोर आदिवासी नेते वीर भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मास 150 वर्षेपूर्ती निमित्ताने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांमधून कुमारी अजबंदी काटे, सानिका लामखाने, तनिया गुंड, श्वेता भोसले, ज्ञानेश्वरी बिराजदार यांनी आपल्या मनोगतात एक आदिवासी ते संत बिरसा मुंडा व क्रांतिकारक बिरसा मुंडा हा प्रवास सांगितला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक प्रदीप अळीमोरे, सुष्मिता खोरे, शोभा करपे, राहुल बिंगे, उमेश कल्याणी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक अनिल पाटील, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वरांजली शिंदे तर आभार प्रतीक्षा माळी हिने केले.
मी इयत्ता सातवी मध्ये शिकते. माझ्या भाषणाचे नाव आहे बिरसा मुंडा यांचे कार्य. बिरसा यांनी संघटित केलेल्या 50 आदिवासी लोकांजवळ धनुष्यबाण असायचे. अबुआ दिमोसरे अबुआ राज अशा घोषणा ते करायचे. म्हणजे हा आमचा देश आहे आणि आम्हीच त्यावर राज्य करू. जेव्हा केव्हा जमीनदार किंवा पोलीस अधिकारी लोकांवर त्रास द्यायचे, तेव्हा बिरसा बुद्धू आपल्या लोकांसह त्यांच्या घरांवर हल्ले चढवायचा. तुहिन सिन्हा आणि अंकिता वर्मा.
या कार्यक्रमात जाणून घेऊया कोण आहेत बिरसा मुंडा यांच्याबद्दल. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड प्रदेशातील रांची जिल्ह्यातील उलिहातू या गावी झाला. त्यांच्या पालकांचे ते पहिलेच अपत्य होते. यामुळे मुंडा जमातीच्या प्रथा परंपरेनुसार त्यांचे नामकरण करण्यात आले.
ब्रिटिश औपनिवेशिक व्यवस्थेने आदिवासी कृषी व्यवस्थेत सामांतिक स्थितीत रूपांतरित केले. आदिवासी त्यांच्या मूळ तंत्रज्ञानामुळे अधिशेष निर्माण करू शकले नाहीत. म्हणून छोटा नागपूरमधील प्रमुखांनी आदिवासींना शेती स्थापन करण्यासाठी आणि शेतकरी म्हणून नियुक्त करण्यासाठी आमंत्रित केले.
जेव्हा केव्हा जमीनदार किंवा पोलीस अधिकारी लोकांवर त्रास द्यायचे, तेव्हा बिरसा बुद्धू आपल्या लोकांसह त्यांच्या घरांवर हल्ले चढवायचा. तुहिन सिन्हा आणि अंकिता वर्मा त्यांच्या The Ladies of Birsa Munda या पुस्तकात लिहितात की एखाद्या मोहिमेवर जाण्यापूर्वी बुद्धू आपल्या साथीदारांसह.